नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? मी आज तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलेली आहे, ज्यात मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्या गॅलरीचा नवीन लुक. पहिली माझी गॅलरी कशी होती आणि नंतर मी तिला कसं चेंज केलं हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्हाला नवीन लुक नक्कीच आवडेल, त्याच्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. हे बघा, हे माझ्या गॅलरीत असणाऱ्या कुंड्या आहेत, त्यात वेगवेगळी झाडे लावलेली आहेत. गवतीच्या आहे, त्यात एक हे शेवंतीचं झाड आहे, त्यातच एक हे लाजाळूचं झाड आहे. कोणी बघितलेलं नसेल कदाचित, किंवा ज्यांनी ज्यांनी बघितलं असेल त्यांनी नक्कीच कमेंट्स करा. हे बघा, हे बघा, लाजलं आहे ते बघा कसं. त्याला थोडा जरी टच केला ना की पूर्ण ते पान क्लोज होऊन जातं, पूर्ण ते लाजतं, म्हणून त्याला ते एक लाजाळूचं झाड म्हणतात. हे आहे एक ब्रह्मकमळ, आता नवीनच लावलेलं आहे, त्याला एक नवीन पान आलेलं आहे. एक मनी प्लांट आहे आणि एक तुळशीचे झाड आहे. हे बघा, आणि इकडे पण आहेत हे बरेचसे झाडं, पण मला बऱ्याच ह्या झाडांची नावे माहीत नाही आहे. मी फक्त अवेलेबल केले होते, मला खूप आवडले होते ते. हा एक हँगिंग वेल आहे, मस्त इतके छान असे हिरवेगार झाडं झालेली होती. आणली तेव्हा एकदम छोटे छोटे होते ते आणि नंतरून एकदम छान असे फुलले ते, एकदम मस्त हिरवेगार दिसत होते. हे बघा, हे पूर्ण गॅलरीत असे पसरलेले होते ही झाडं. नंतर मग मी थोडंसं म्हटलं थोडंसं चेंज करू, पूर्ण गॅलरी मोकळी करू आणि नंतर मग एक वेल्डिंगवाल्यांकडनं आम्ही त्याला स्टँड बनवून घेतले भिंतीला, म्हणजे पूर्ण गॅलरी आपली मोकळी होईल, एकदम स्वच्छ आणि सुंदर होईल. तर मग हे बघा, हे पूर्ण तिन्हीही स्टँड एकदा ठोकून झालेले आहेत त्यांचे. आणि नंतर ते ड्रिलचे पूर्णपणे त्याच्यावर धूळ साचली होती, ती आम्ही झाडून साफ केली. नंतर ओल्या कपड्याने पुसून घेतली, कारण पूर्ण बारीक धूळ होती, ती पूर्ण झाडून निघाली नाही. आणि बऱ्याच दिवसाचं झाडांकडे माझं लक्ष नव्हतं, बऱ्यापैकी कुंड्या खराब झाल्या होत्या. तर मग त्या पहिले आम्ही पूर्ण साफ केला. हा बघा, हा मध्येच आला आमचा छोटा स्कूलमधून दुपारी, आणि पूर्ण वेळ आमचा त्यातच गेला. हे बघा, हे पूर्ण झाडं मी पहिले साफ करून घेतले. पूर्ण त्याच्यामध्ये छोटं छोटं गवत वगैरे आलेलं होतं, ते पण पूर्ण काढून घेतलं. हे तुळस पण पूर्ण साफ केली आणि तिला मी वरती ठेवलं पहिले, आणि नंतरून मग मी बाकीचे पूर्ण झाडं एक एक कुंडी आम्ही साफ केली. मोठ्या मुलांनी बरीचशी मदत केली मला. हे बघा, हे पूर्ण अगोदर हे बघा असा पूर्ण पसारा होता.
बऱ्याचशा झाडांच्या फांद्या वाळलेल्या होत्या. त्यात हे बघा, हे छोटे छोटे गवत उगलेले होते, ते पण मी काढून साफ केल्या त्या पूर्ण. हे बघा, बऱ्याचशा फांद्या वाळलेल्या होत्या, त्या पण काढून घेतल्या. पूर्ण कुंड्या साफ करून आणि मगच मग मी वरती ठेवल्या. बरंच कधीचं मी बघितलेलं नव्हतं त्यांच्याकडे. हे बघा, हे लाजाळचं झाड धक्का लागल्यामुळे पूर्णच लाजून गेलं आहे ते. हे बघा, लाजून पूर्ण खाली वाकलं ते. एक एक कुंडी मी साफ करून आणि वरती ठेवत गेली, म्हणजे पूर्ण खाली मग मोकळं केलं पूर्ण कुंड्या. आम्ही बराच वेळ गेला आमचा, एक एक कुंड्या आम्ही साफ करून आणि मगच वरती ठेवली. म्हटलं कसं मातीमुळे ते अँगलला वगैरे पण गंज चढायला नको, तसं कलर केलेले. पण मग आम्ही पूर्ण एकदा साफ केलं दोघांनी मिळून. त्याने मोठ्याने मला बरीचशी मदत केली, पाणी वगैरे आणून दिलं त्याने. खूप वेळ गेला आमचा याच्यामध्ये, कारण साफ करायला खूप वेळ गेला. प्रत्येक झाड आम्ही साफ करून घेतलं आणि प्रत्येक झाड धुवून घेतलं. थोडंसं एक कढीपत्त्याचं पण झाड आहे माझ्याकडे. हे झाड पहिले एकदम छोटूसं होतं, 2-3 महिने तर ते पूर्ण व्यवस्थित झालंच नाही. नंतर एकदम छान हिरवे पानं आले त्याला. नंतर सगळ्या कुंड्यावरती ठेवून घेतल्या साफ झाल्यानंतर आणि ती सगळी ड्रिलची धूळ वगैरे होती ती पूर्ण गॅलरी आम्ही धुवून घेतली आणि नंतरून मग वरती ठेवलेल्या ह्या कुंड्या बघा कशा दिसत आहेत त्या. कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा तुम्हाला कसं वाटलं आहे. शेवटचा लूक एकदा नक्कीच बघा. हे बघा, पूर्ण कुंड्या एकदम साफ आणि स्वच्छ दिसत आहेत, एकदम छान असं दिसत होतं, फ्रेश वाटत होत्या अगदी बघायला. आम्हालाच एकदम फ्रेश वाटत होतं ते बघायला. हे बघा, गवती चहाचं पण झाड आहे माझ्याकडे. हा एक हँगिंगचा वेल आहे, मनी प्लांट पण आहे. हे बघा बघा आता हे अशी माझी गॅलरी पूर्ण मोकळी झाली आहे आणि सगळे झाडं एका साईडला वरती स्टँडवर गेलेले आहेत. बघा,
नवीन लूक कसा वाटतोय नक्कीच कमेंट्समध्ये सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नेहमी माझ्यासोबत राहा. Thank you, thank you for watching. Thank you.